बातमी गुलाबराव पाटील यांच्या संदर्भात. दूध संघाच्या कार्यशाळेत गुलाबराव पाटील हे संतापले होते. गुलाबराव पाटलांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर संताप बघायला मिळाला. दूध संघाच्या कार्यशाळेत गुलाबराव पाटील आले असता ते प्रशासकीय अधिकाऱ्यांवर संतापले. जळगाव जिल्हा दूध उत्पादक सहकारी संस्थेच्या बैठकीच्या वेळेस हा प्रकार घडला. ही बैठक संपन्न झाली आणि या बैठकीच्या वेळेस गुलाबराव पाटील हे संतापले होते. जिल्हा दूध संघाच्या कार्यशाळेत मंत्री गुलाबराव पाटील यांचा अध्यक्ष यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांवर संताप बघायला मिळाला.
शेवटी जर दूध संघ वाचवायचा असेल आणि दूध संघ मोठा करायचा असेल तर आपण फक्त गोकुळला नाव ठेवतो, तर गोकुळ बरोबर आपण काय करू शकतो या गोष्टी आपण मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. दूध संकलन कसं वाढवू शकतो, दूध उत्पादक संस्थेच्या फॅटच्या बाबतीमध्ये काय तक्रारी आल्या आहे, खाद्याच्या बाबतीमध्ये काय तक्रारी आहे, संचालकाला काय तक्रारी आहे, या सगळ्या मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी मला खात्री आहे की काही दिवसामध्ये याची दुरुस्ती होईल आणि जो 5 लाख रुपये लाख लिटरचं उद्दिष्ट आमच्या या संघाचं आहे ते आम्ही पार करण्याचा प्रयत्न करू.